नमस्कार, आपण पाहता पोलीस टाइम्स news. आज आपल्या नगर यशोधरा नगरच्या समीप इकडे एक फूड गोडाऊनमध्ये आपली पोलीसची रेड पडली आहे. तर इकडे अ, आपले रिपोर्टर आपले सर्व उभे आहेत. त्यांना पोलीसकडून कोणतेही अ, त्यांना बाईट भेटत नाही आहे. त्यांना तीन वाजतापासून थांबवून ठेवलेलं आहे. यासोबत आपले मीडियाचे अ, अधिकारी आहेत, आपण आपण या संबंधामध्ये बोलूया.
म- सर, आम्ही दोन वाजतापासून इथे आलेलो आहे आणि पोलिसांची जी कारवाई आहे ते सुरूच आहे आणि रिपोर्टर्स लोक इथे पाच ते सहा रिपोर्टर्स लोक येऊन सुद्धा त्यांना आतमध्ये जाऊ देत नाही, व्हिडिओ काढू देत नाही आहे. आणि दोन मिनटं पाच मिनटं म्हणून म्हणून आता दुपारी तीन वाजतापासूनचे आता जे आहे अ, संध्याकाळचे सात वाजत आलेले आहे, तरी अद्यापही म्हणताय की पोलीस तुम्ही व्हिडिओ काढू शकत नाही, कारवाई झाल्याशिवाय व्हिडिओ काढू शकत. तर आता दिवसभर रात्रभर म्हणजे पोलीस कारवाईच करत राहणार.
मी आवाज विदर्भ नागपूर न्यूजमधनं बोलत आहे. आम्ही दोन वाजतापासून या फूड म्हणजे अनाजच्या गोडाऊनमध्ये रेड पडलेली आहे. पोलिसांची कारवाई दोन वाजतापासून आम्ही पाहून राहिलेलो आहे. कधी दार बंद करून करत आहेत ते, कधी दार उघडून करत आहे आणि जवळपास शंभर अ, शंभर पावलापर्यंत पण मीडियाला ते लोक भरकटू देत नाही आहे. मीडियाला ते दूर व्हा, दूर व्हा, दूर जाऊन उभे राहा, जसं पब्लिकला म्हणतो ना आपण, तसं ते मीडियासोबत करत आहे. आणि अ, हा मीडियापासून असं लपवण्याचं काय कारण आहे?
मीडियापासून लपवण्याचा
आणि त्यांची कारवाई अजूनही चालूच आहे आणि मीडियाला काहीच कव्हर करू देत नाही. ते बोलत आहे की बाहेर गोडाऊनचं घ्या, बाहेरचं बाहेरचं तुम्ही घ्या आणि आतून काही घ्यायची गरज नाहीये. तर आतून अजूनपर्यंत आम्ही काहीच कव्हर केलेलं नाहीये. तर हे काही आम्हाला पोलिसांचं पटून नाही राहिलं. आतमध्ये अजून काय सुरू आहे काहीच माहित नाही.
B B N forty seven news से हूँ. मैं भी काफ़ी समय से यहाँ इंतजार कर रहा हूँ. अंदर जो कार्रवाई चल रही है उसके बारे में किसी प्रकार की कोई जानकारी नहीं मिल पा रही. बार बार निवेदन करने के बाद भी उस पर किसी प्रकार के अधिकारी जो हैं तो इंतजार करने का ही कह रहे हैं, बाकी कोई अपडेट देने को तैयार नहीं है.
नहीं नहीं लो लो तो तुम
तो अंदर जो कार्रवाई चल रही है, सभी मीडिया बंधु यहाँ पर उपस्थित हैं, किसी को किसी प्रकार का अपडेट प्राप्त नहीं हो पा रहा है. इसमें पारदर्शिता बनी रहे, इसलिए मीडिया का वहाँ पर होना अति आवश्यक है.
मी साहसिक news ट्वेंटी फोर मधून बोलतो.
तुम्हारा फोन तुम्हारे
बरेच वेळ झाला इथं आम्ही आलेलो आहोत. सगळे पत्रकार आहेत, सगळ्यांनी आपले मतं सांगितले की काय झालं. भरपूर वेळ झाला की आम्ही बाहेर उभे आहोत. आम्हाला पोलीसवाले काहीच सांगत नाही, थोडी पण इन्फॉर्मेशन नाही देतात.
सर आ जाओ आप. सर आ जाओ आप.
आम्ही त्यांच्याकडे वारंवार जातोय आणि ती वारंवार आम्हाला सांगतोय की आम्ही आमचे काम करतोय. कधीपर्यंत ते काम करणार आम्हाला माहिती नाही आणि कधी आमचे काम आम्हाला करू देणार ते पण आम्हाला सांगता नाही. तर पाहूया आता हे किती वेळ ते आणखी घेतात ते आमच्या आणि आम्हाला किती वेळ असं बाहेर टांगून ठेवतात, पाहूया लवकर.
अ, तसेच आपल्यासोबत फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे सदस्य माननीय श्री अनिल कृष्णा देशमुख हे स- स्वतः उपस्थित आहे.
आवाज विदर्भ नागपूर न्यूजची टीम यशोदा नगरला आलेली आहे. हनुमान हनुमान मंदिराजवळ इथे एक गोडाऊन आहे, धान्याचा गोडाऊन आहे.
त्यांनाही काही इंटरफेरन्स करू देत नाही आहे. याच्यावर आपण त्यांचे मत जाणूया.
तिथेच दोन वाजतापासून रेड पडली आहे पोलिसांची.
या.
मी फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया अन्न पुरवठा सल्लागार समितीवर सेंट्रलमधून सदस्य आहो आणि मी एक police time news C M D आहो.
पण दोन वाजतापासून मीडिया इथे मौजूद आहे. मीडियाचे कमीत कमी पंचवीस चॅनल इथे मौजूद आहे, वेगवेगळे चॅनल आहेत. तर पोलीसवाले जे आहे ते दार बंद करून कारवाई करत आहे आणि पोलीस आतमध्ये मीडियाला जाऊ देत नाही आहे आणि गोडाऊनच्या दूर राहा असं बोलत आहे.
इथे चार तासापासून मीडिया, पूर्ण मीडिया पोहोचलेली आहे आणि इथले यशोधरा नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत इथे हे जे गोडाऊन आहे त्याच्यात शंका आहे की कंट्रोलचा माल आहे आणि कुठले पोलीस अधिकारी अंदर येऊ देत नाही आहे, कोण्या पत्रकाराला येऊ देत नाही आहे.
गोडाऊनच्या बाहेरची फुटेज आहे ते तुम्ही घ्या आणि आतमध्ये काय सुरू आहे ते बिलकुल ते माहिती होऊ देत नाही आहे. आणि आतमध्ये असली एवढ्या तासापासून कोणती कारवाई सुरू आहे पोलिसांची ते अजूनही माहिती होऊ देत नाही, कारण आम्ही अजूनपर्यंत आतमधलं काही सुद्धा बघितलेलं नाही.
आणि या जनजागृती कशाला म्हणतात आणि ह्या प्रश्न आम्ही असेंब्लीमध्ये उचलणार.
आता आम्ही मीडिया इथे मौजूद आहे.
पुरवठा सल्लागार समिती सेंट्रलमधून सदस्य आहो आणि मी एक police time news C M D आहो.
मीडियाचे कमीत कमी पंचवीस चॅनल इथे मौजूद आहे, वेगवेगळे चॅनल आहेत. तर पोलीसवाले जे आहे ते दार बंद करून कारवाई करत आहे आणि पोलीस आतमध्ये मीडियाला जाऊ देत नाही आहे आणि गोडाऊनच्या दूर राहा असं बोलत आहे.
इथे चार तासापासून मीडिया, पूर्ण मीडिया पोहोचलेली आहे आणि इथले यशोधरा नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत इथे हे जे गोडाऊन आहे त्याच्यात शंका आहे की कंट्रोलचा माल आहे आणि कुठले पोलीस अधिकारी अंदर येऊ देत नाही आहे, कोण्या पत्रकाराला येऊ देत नाही आहे.
गोडाऊनच्या बाहेरची फुटेज आहे ते तुम्ही घ्या आणि आतमध्ये काय सुरू आहे ते बिलकुल ते माहिती होऊ देत नाही आहे. आणि आतमध्ये असली एवढ्या तासापासून कोणती कारवाई सुरू आहे पोलिसांची ते अजूनही माहिती होऊ देत नाही, कारण आम्ही अजूनपर्यंत आतमधलं काही सुद्धा बघितलेलं नाही.
आणि या जनजागृती कशाला म्हणतात आणि ह्या प्रश्न आम्ही असेंब्लीमध्ये उचलणार.
आता आम्ही दोन वाजतापासून आलेलो आहोत, आमच्याबरोबर आणखी मीडियावाले आहेत.
हा, कोणतीही कारवाई करत नाही. आणि जागृ जनजागृती म्हणजे काय आहे?
आम्हाला दोन वाजतापासून आता सात वाजून गेले.
विषय ह्या आहे का असं काय लपलं आहे त्या गोडाऊन मध्ये तर कोण्या मीडियाला येऊ देत नाही किंवा कारवाई करू देत नाही.
पोलीसवाल्यांनी आतमध्ये काय सुरू आहे ते बघू सुद्धा दिलेलं नाही आणि आतमधलं अजूनही एकही घेतलेलं नाही आम्ही. आणि आतमध्ये गोडाऊन मध्ये काय सुरू आहे, कोणती पद्धत सुरू आहे त्यांच्या कारवाईची काहीच
कोणत्या पद्धतीनं कारवाई करायला पाहिजे? मी स्वतः कमिशनरला फोन लावला आहे, मेसेज टाकला आहे आणि आधी त्यांनी मला परमिशन दिली आणि माझी I D घेतली.
टाकू का शॉर्टमध्ये?
हा, इथले जे पी आय आहे पोलीस स्टेशन तिथले police station Yashodhara Nagar police स्टेशनचे, त्यांनी घेतली. त्यानंतर मला म्हटलं का पंचनाम्यासाठी तुम्ही या. त्यानंतर मला मनाई केली आणि ह्या प्रश्न मी असेंब्लीत उचलणार. काय आहे व अन्न पुरवठा अधिकारी आहे ते आपले, आणि त्यांना फोन केला त्यांनी यशोधरा नगर पोलीस स्टेशन पी आयनी फोन केला आणि त्यांना काय सांगितलं विनोद काळेंनी अन्न पुरवठा अधिकाऱ्यांनी, तर त्यांनी म्हटलं मला मला हे म्हटलं की विनोद काळेने तुम्हाला पाठवलं आहे, मी सेंट्रलहून सदस्य आहो, फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया अन्न पुरवठा सल्लागार समितीवर आहोत. तर कोणा मला जेव्हा माहिती पडली तर मी आलो स्वतः.
आणि तर मला त्यांनी प- पहिले होकार दिला, त्याच्यानंतर इन्कार केला. विनोद काळेला फोन लावल्यावर, अन्न पुरवठा अधिकाऱ्याला फोन लावल्यावर त्यांनी मला इन्कार दिला आहे. त्या पद्धतीचा अपमान मी सहन करून घेणार नाही. मी लगेच वरिष्ठ अ, कमिशनर रवी सिंगल यांना फोन लावला, मेसेज टाकला, त्यांनी फोन उचलला नाही. आणि असिस्टंटला पण फोन लावला, त्यांनी फोन उचलला नाही. इथल्या झोनल अधिकाऱ्याला फोन लावला, त्या मॅडमला, नाव माहीत नाही मला, त्यांनी पण फोन उचलला नाही. या पद्धतीची जे कारवाई चालू आहे चालू आहे आणि त्यांनी म्हटलं का रात्रभर कारवाई चालेल, आम्ही जोपर्यंत आम्ही जोपर्यंत कारवाई करणार नाही तोपर्यंत कोणती मीडिया इथे पोहोचणार नाही किंवा अंदर येऊ देणार नाही. त्या पद्धतीची गुंडागिरी गुंडागिरी ह्या यशोधरा नगर पोलीस स्टेशन च्या हद्दीत यशोधरा नगर पोलीस स्टेशन ते पी आय करत आहे.